काय खाली मुंडकं वर पाय. माढ्याच्या तहसीलदारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. जनतेचं आंदोलन, जाहीर निषेध. जनतेचं आंदोलन असताना अनुपस्थित राहणाऱ्या तहसीलदाराचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आज बहुजन सत्यशोधक संघ महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी ओहोळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी EVMच्या विरोधात, म्हणजे संपूर्ण देशात EVMच्या विरोधात जी उसळलेली लाट आहे, त्या लाटेच्या संदर्भात जर आपण बघितलं तर सर्व पक्ष या ठिकाणी देशामध्ये सर्व प्रकारचं EVM हटावच्या विरोधात आंदोलनं चालू असताना सन्माननीय सुनीलजी ओहोळ साहेब यांनी आज हा माढा तालुक्यात मोडनिंब या गावात जो लढा उभारला, त्या लढ्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग सोलापूर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी उपस्थित राहिलो. आणि या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून या माढा तालुक्यातीलच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातील जनतेला आवाहन करतो की सुनीलजी ओहोळ यांनी चालू केलेल्या आंदोलनात आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त त्यांना सपोर्ट करावा. आणि जे आता या मोडणीमध्ये आपण थोड्या वेळापूर्वी आंदोलन बघितलं, तशा पद्धतीचे आंदोलनं गावोगाव चालू करावी आणि प्रशासनाला, या सरकारला धारेवर आणून त्यांची बुद्धी कुठंतरी भ्रष्ट झाल्यासारखी वाटते, तर त्यांना या ठिकाणी आपण या माध्यमातून सांगू इच्छितो की लवकरात लवकर या जनभावनेचा आदर राखून आपण EVMच्या विरोधात ॲक्शन घ्यावी आणि लवकरात लवकर येणाऱ्या ज्या आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात, नाहीतर आम्ही बहुजन सत्यशोधक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनीलजी ओहोळ साहेब यांच्यासोबत राहून हा लढा आणखी तीव्र करण्याचा या ठिकाणी आशावाद देतो.
स्मशानभूमीतच आंदोलन करण्याचा हेतू काय होता? स्मशानभूमीतच आंदोलन करण्याचा काय हेतू आहे?
बहुजन सत्यशोधक संघ हे संपूर्ण महाराष्ट्राभर एक सामाजिक संघटन म्हणून काम करते. आज या देशामध्ये 85% बहुजन समाज आहे. या देशाची जी सत्ता जी आहे ती 15% लोकांकडे सत्ता आहे. आणि ज्यावेळेस आपण पाहिलं हे देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर काही लोकांकडे वोट नव्हते पण नोट होते. मग नोटावर पैसे घेऊन निवडणूक जिंकण्याचा कार्यक्रम अनेक वर्ष त्यांनी चालवला, परंतु लोकांच्या लक्षात आलं की आता नोटा घ्यायच्या नाहीत. या देशामध्ये एक मान्यवर काशीराम साहेबांनी एक चळवळ चालू केली, बहुजन समाजातून नोट घ्या आणि वोट बी द्या, अशी एक चळवळ चालू केल्यानंतर सर्वसामान्य बहुजन समाजाने नोटही दिले आणि वोटही दिले.
ह्या व्यवस्थेच्या, ब्राह्मणी व्यवस्थेच्या लक्षात आलं की आता आपण करायचं काय. मग या देशामध्ये, ज्या देशामध्ये 90% लोक ही निराक्षर म्हणजे साक्षर नाहीत असा आपला भारत देश आहे, अशा देशामध्ये इलेक्ट्रिकल वोटिंग मशीन त्यांनी भारतामध्ये आणली, EVM. आणि EVMच्या जोरावर त्यांनी सत्ता मिळवायला चालू केलेलं आहे. 2009ला BJPचे सुब्रमण्यम स्वामी आणि लालकृष्ण अडवाणी हे BJPचे दोन लोक आहेत, नेते आहेत BJPचे. यांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली की EVMमध्ये घोटाळा होतो आणि काँग्रेसचं सरकार सत्तेवर आलेले 2009ला.
बरोबर.
यावर सुप्रीम कोर्टाने 2013ला निकाल दिला की EVMमध्ये घोटाळा होऊ शकतो. EVMमध्ये घोटाळा होतो हे सर्वांना माहीत आहे, निवडणूक आयोगालाही माहीत आहे, तरीही या देशामधली EVM अजून चालू आहे. जगामध्ये अनेक प्रगत राष्ट्र आहेत, त्या राष्ट्रामध्ये EVMला बंदी आहे, वोट चोरी होते. स्मशानभूमीमध्ये आंदोलन करण्याचा उद्देश आहे की एक युवक निवडणूक आयोगाला विचारतो की मी उशिरा आलेलो आहे, मी जर थोडं लवकर आलो असतो तर माझ्या पत्नीबरोबर माझी भेट झाली असती, जी पत्नी की 20 वर्षापूर्वी मेलेली आहे.
बर.
म्हणजे मेलेल्या लोकांचं वोटिंग दाखवण्यात आलेलं आहे.
दाखवण्यात आलं.
काही लोकांचं वोटिंग कट करतात जे त्यांच्या विरोधामध्ये आहेत. नरेंद्र मोदी या देशाचे प्रधानमंत्री आहेत. ज्या मतदारसंघामध्ये उभा राहिले त्या मतदारसंघाचं एकूण वोटिंग होतं 11 लाख.
बर.
एकूण वोटिंग होतं 11 लाख, काउंट झालं EVMमध्ये 12,70,000, म्हणजे 1,70,000 वोटिंग ही वाढीव वोटिंग दाखवलं गेलं EVMमध्ये. दिल्लीमध्ये एक कॉर्पोरेशनचं निवडणूक होती, त्यामध्ये एक उमेदवार होता. त्या उमेदवारानं सांगितलं की मी माझ्या बायकोला कधी शिवाय दिली असतील, काहीतरी बोललो असेल म्हणून बायकोनं मला मत दिलं नसेल, मी मान्य करू शकतो. मुलांना बी वाटलं असेल बाप सारखा फॉर्म भरतो त्यामुळे मुलांनीही दिलं, ही मी मान्य करू शकतो, दिलं नसेल असे मान्य करू शकतो. पण मी निवडणुकीचा फॉर्म भरतो, माझं एक तर वोट निवडणूक आयोगाला विचारलं की माझं एक तर वोट तिथं पाहिजे ना, माझं एक तर द्या ना वोट, अशी याचिका दाखल झाली.
बरोबर आहे.
अनेक ठिकाणी याचिका दाखल झालेल्या आहे निवडणूक आयोगाच्या विरोधात. त्यामुळं सरकारला जागं व्हावं यासाठी आम्ही वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन करतो. ही 2010 पासून चालू आहेत आंदोलन. आता जो अनेक ठिकाणी एका एका बापाची 50-50 लेकरं दाखवलेले आहेत, एका एका कुटुंबात 80-80 लोक दाखवलेले आहेत. लोक प्रश्न विचारतात निवडणूक आयोगाला, लोक प्रश्न निवडणूक आयोगाला विचारतात, जी स्वतंत्र संस्था आहे देशामधली,
बरोबर आहे.
आणि उत्तर देते BJP Fadnavis. निवडणूक आयोगाला आम्ही विचारतो ना,
घटनात्मक दर्जा असताना सुद्धा त्यांना उत्तर देणं गरजेचं असताना देत नाही ते.
हा, त्यामुळं या देशामध्ये EVM बंद करण्यात यावी. ह्या प्रकारे वेगवेगळे आंदोलन या देशामध्ये केले जातील. समविचार पक्षांना सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये वेळ प्रसंगी EVM ही कार्यकर्ते फोडतील महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका EVMवर घ्याव्या.
चिठ्ठी
ब्लॅक पेपरवर.
मतपत्रिकेवर घ्यावं असं म्हणून.
मग तेच बॅलेट पेपर म्हणजे मतपत्रिकेवरच घ्यावं, कारण जगातले प्रगत राष्ट्र आहेत. अमेरिकेसारख्या ठिकाणी बॅलेट पेपरवर निवडणुका होतात आणि अशिक्षित लोकांचा देश असणारा भारत देश, इथं तुम्ही EVM मध्ये घोटाळा करता, या मोबाईलमधून सर्व काही दुसऱ्या मोबाईलमध्ये घेता येतं, ट्रान्सफर करता येतं. तसं इलेक्ट्रिक वोटिंग मशीनमध्ये सुद्धा करता येतं.
बरोबर होतं
असं न्यायालयाने सांगितलं होऊ शकतं म्हणून. जगामधला सर्वात श्रीमंत माणूस ज्याने टेक्नॉलॉजीमध्ये प्रगती केली, मंगळावर लोक राहण्यासाठी वस्ती बनवणार आहे, असा एलन मस्क सुद्धा सांगतो की हा EVM मध्ये घोटाळा होऊ शकतो, हां, हॅक होऊ शकतं.
हॅक होऊ शकतं.
त्यामुळे लोकांची जी मागणी आहे, भारत हा लोकशाही प्रधान राष्ट्र आहे. लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं राष्ट्र म्हणजे लोकशाही, आणि या लोकशाहीमध्ये लोकांनाच मत मांडण्याचा अधिकार नाही, म्हणून आम्ही ह्या शासनाचा निवडणूक आयोगाचा जाहीर निषेध केला आणि करणारही आहोत.
जय भीम, नमो बुद्धाय. आज बहुजन सत्यशोधक संघ यांच्या वतीने EVM machine बंद करावे या संदर्भात आज मशानभूमी मोडनिंब येथे आंदोलन करण्यात आले. तर मला एक सांगायचं आहे, जिथं EVM machine तयार होती, म्हणजे अमेरिका असेल, कुठल्या परराष्ट्रात तयार होते, तिथे ब्लॅक पेपरवर घेतली जाते निवडणूक आणि आपल्या देशात EVM मशीनवर घेतली जाते. तर मला एक सरांच्या माध्यमातून सांगायचं, बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीनं सांगायचं, लवकरच्या लवकर जर तुम्ही EVM machine बंद नाही केली तर हे आंदोलन पूर्व माढा तालुक्यापुरतेच राहणार नाही, तर आम्ही जगभरात एक राष्ट्रीय व्यापीवर आंदोलन उभा करू. एवढं बोलून थांबतो.
आज मोडले म्हणजे आंदोलन सत्यशोधक संघटनेमार्फत सुनील भाऊ ओव्हाळ साहेबांनी केलेलं आहे. त्या संदर्भात बहुजन कार्यकर्ता म्हणून आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, आई काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत आज आम्ही साहेबासंगत हजर राहिला आणि त्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे. भाजपनं आणि संघानं वेळेत विचार करावं, नाहीतर इंग्रजासारखी त्यांची परिस्थिती होईल. अजून संयम युवकाचा सुटला नाही तर वेळेत हे मिशन बंद करून बॅलेट पेपर मतदान घ्यावं आणि भाजप आणि संघाचा आम्ही जाहीर निषेध करतो. शिवसेना तालुका अध्यक्ष बंडू गोडके, हनुमंत मोरे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष वसंत नाना देशमुख यांच्यामार्फत आम्ही सुनील भाऊला आज पाठिंबा दिलेला आहे. आणि शेतकऱ्याचा तर भाजप आणि संघाने लय वाटोळ केलेला आहे, म्हणून बॅलेट पेपर घेतला तर शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे. पत्रकार बांधवाला आमची विनंती आहे, जेणेकरून चॅनलवर बातमी भरपूर फिरली पाहिजे, तर शेतकरी आणि बहुजन समाज सुखी राहणार आहे. आणि जय भीम, जय भारत.